हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजणी? तुमचं आमच्या Anu Meenu vlogवर खूप खूप स्वागत. महालक्ष्म्या आणि गणपती झाले की आपल्या सर्वांची सफाईची सुरुवात होते आणि पितृपक्ष लागला की आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये सर्वजणच साफसफाई करायला लागतात. तसं आम्ही पण राजस्थानमध्ये जरी आलो असलो तरी आपल्याच पद्धतीनं नेहमीच्या, म्हणजे जसं महाराष्ट्रात सफाई करतात नवरात्रीच्या अगोदरच, तशी आम्ही पण करतो. आज मी इथं kitchenची आणि स्टोअरची वगैरे सगळी सफाई का करण्यासाठी सगळं काम सामान बाहेर काढलेलं आहे. दारातच पोर्चमध्ये ऊन येतं आहे, त्याच्यामुळं सकाळी लवकरच सामान बाहेर उन्हाला ठेवलं होतं सगळं. आणि सगळे स्टीलचे डबे, प्लास्टिकचे डबे असं बरंच सामान kitchenमध्ये आपल्या निघत राहतं आहे. तर अशा प्रकारे हे सगळं आवराआवर करणं आणि दसऱ्याचे कामं सुरू झालेले आहेत साफसफाईचे. त्यामुळं तीन चार दिवस झालं रोज थोडं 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 चालूच आहे, पण आज मात्र मी पूर्ण kitchenची क्लिनिंग काढलेली आहे. त्यामुळं खूपच पसारा झालेला दिसत असेल तुम्हाला पहा. वर्षभरात आपल्या घरामध्ये काही ना काही सामान खूप येत राहते आणि त्याच्यातलं काही खराब वगैरे वस्तू होतात. तर ह्या निमित्तानेच, आपल्या साफसफाईच्या निमित्तानेच हे घ घरातल्या काही वस्तू खराब झालेल्या वगैरे आपल्याला पाहणं होते आणि आवर्जून बाकी एरवी काही गोष्टी पाहिल्या जातात, काही नाही. त्यामुळं ही सफाई लावलेली आहे तर खूप छान वाटतं आणि सफाई करायला मला तर खूप आवडतं. तुमची पण सर्वांची आता साफसफाई सुरूच झालेली असेल आणि आता सगळ्यांच्याच घरी सफाईचं काम चालू असतंय. पहा किती सगळा पसारा निघालेला आहे, सगळा डायनिंग भरलेला आहे, किचन सगळीकडं राडाच राडा दिसत होता. पण आता सफाई काढायची म्हणलं की हे सगळं करावंच लागतंय. किचन क्लीन करून झालेलं आहे. तर पहा टाईल्स वगैरे सगळ्या काही धुवून घेतलेल्या आहेत आणि फर्निचरसाठी तर मी urban wipeचा एक स्प्रे आलेला आहे तर तो वापरला, त्याच्याने खूप छान रिझल्ट आला आणि खूप लवकर स्वच्छता झाली. मला तर खूप आवडला, तुम्हाला आवडला तर तुम्ही पण मागवू शकता. आणि या स्प्रेमुळं फर्निचर तर खूपच छान क्लीन झालं होतं आणि जास्त म्हणजे मेहनत करावी लागली नाही ह्या स्प्रे आल्यामुळं. चिमणी वगैरे सगळं काही इतकं क्लीन झालं, स्वच्छ झालं लवकर. kitchenची खिडकी, kitchenच्या काचा वगैरे असं सगळं काही ह्या स्प्रेने खूप चांगल्या प्रकारे साफ झालं. आणि हा ग्लास टॉपचा गॅस आहे तर हा पण खूप छान क्लीन झाला होता. तर तुम्ही पण नक्की हा स्प्रे मागवू शकता, त्यासाठीच मी हा व्हिडिओमध्ये सांगत आहे तुम्हाला आवर्जून. किचन क्लीन झाल्यामुळं खरंच खूप छान वाटत होतं आणि खूप सुंदर वाटत होतं. डोक्यावरचं एक ओझं कमी झाल्यासारखं पण वाटत होतं.
कारण आपल्याला सर्वात जास्त वेळ क्लिनिंगसाठी लागतो तो फक्त आपल्या किचनला आणि स्टोअरला वगैरे सगळ्यात जास्त वेळ लागत असतो आणि हे काम सगळ्यात मोठं काम झालेलं आहे. तर आज खूप छान वाटत होतं मला. आणि अशा प्रकारे हे किचनचे सगळे स्टोअरचे वगैरे डबे वगैरे स्वच्छ करून लावून झालेले आहेत पहा माझे. आज आता मी बेडरूमची वगैरे सफाई काढलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझ्या किचनचा व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर मग आता इथंच व्हिडिओची एंडिंग करत आहे. बाय.